आज आपण ओल्या वाटाण्याची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं खास वाटण लागत नाही, शिवाय ही झटपट ही भाजी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ओल्या वाटाण्याची चमचमीत भाजी बनविण्यासाठी इथे मी एक वाटी ओला वाटाणा घेतलाय, फ्रेश वाटाणा आहे. एक वाटी ओल्या वाटाण्यापैकी आपण पाऊण वाटी ओला वाटाणा मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा जो पाव वाटी ओला वाटाणा आहे तो आपण नंतर भाजीमध्ये वापरणार आहोत. आता त्यामध्ये भरपूर सारी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकण लावून मिक्सरला हे सर्व साहित्य फिरून घ्यायचे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. इथे मी बघा ओला वाटाणा जाडसर असा वाटून घेतलाय. आता फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून गरम करून घ्यायचे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून तडतडून घ्यायचे. मोहरी चांगली तडतडली की गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची, म्हणजे इतर मसाले करपणार नाहीत. यामध्ये आता पाव चमचा जिरे आणि 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण टाकून घ्यायचे. लसूण ठेचून घेतल्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. याऐवजी तुम्ही आलं लसूणची पेस्ट देखील वापरू शकता. आता यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत, नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, अगदीच फ्राय करायचा नाही. बघा इथे मी कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेतला आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि तो देखील हलकासा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील मऊ झाला आहे बघा, स्पॅच्युला साहाय्याने अधूनमधून आपण दाबून घेतला आहे, त्यामुळे बघा बारीक देखील झाला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊयात. अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखटऐवजी तुम्ही घरगुती काळा मसाला देखील वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बनवून घेतलेल्या ओल्या वाटाण्याचं जाडसर असं वाटण टाकून घ्यायचं आहे. इथे आपण ओल्या वाटाण्याची जास्त फाईन पेस्ट बनवलेली नाही, या पद्धतीने ओबडधोबड असं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता ओल्या वाटाण्याचं हिरवं वाटण देखील आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघा मस्त कलर आला आहे. आता यामध्ये आपण पाववाटी ठेवलेला जो ओला वाटाणा होता तो देखील टाकून घ्यायचा आहे आणि साधारणतः 2 ते 3 मिनिट आपण मंद आचेवरती हे सर्व साहित्य परतवून घ्यायचं आहे. म्हणजे ओला वाटाणा देखील हलकासा नरम होतो आणि तो पटकन वाफलला जातो. बघा सर्व मसाले आपण एकजीव करून घेतलेत आणि वाटण देखील परतवून घेतले. आता त्यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास कोमट पाणी ओतून घ्यायचे. पाणी वापरताना नेहमी कोमट घ्यायचे, म्हणजे भाजीची चव देखील वाढते, शिवाय तर्री देखील छान येते. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 15 मिनिट मंद आचेवरती ही भाजी वाफवून घ्यायची. इथे मी 15 मिनिट मंद आचेवरती भाजी वाफवून घेतली. बघा भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, भाजीला मस्त रंग देखील आलाय. भाजी शिजली आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचे आणि त्यावरती भरपूर सारी कोथिंबीर गार्निश करून घ्यायचे.
ही ओल्या वाटाण्याची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत देखील खाऊ शकता. थंडीच्या दिवसामध्ये ओला वाटाणा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतो, तर कोणतंही वाटण न वापरता तयार होणारी चमचमीत अशी ही ओल्या वाटाण्याची भाजी एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.